जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ सहाय्यक निलंबित. सीईओ संजिता महापात्रा यांनी जारी केले. जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ सहाय्यक प्रवीण वानखडे यांना निलंबित करण्याचे आदेश सीईओ संजिता महापात्रा यांनी जारी केले होते. निलंबनाच्या काळात त्यांचे मुख्यालय पाणीपुरवठा उपविभाग वरुड येथे निश्चित करण्यात आले आहे. तसेच उपविभागीय अभियंत्यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही, असे आदेशही देण्यात आले आहेत. त्यांच्याविरुद्ध मनमानी पद्धतीने कंत्राटदारांना काम दिल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ Amravati व युवक काँग्रेसच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधिकारी, विभागीय आयुक्त यांच्याकडे मार्च 2024 मध्ये करण्यात आली होती. प्रशासकीय कारकिर्दीपासून निविदा समितीत सहभागी अधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. 8-9 महिन्यांनी केलेल्या तक्रारीचा संस्थेने पाठपुरावा केला. दरम्यान सर्वसाधारण टेंडर लिपिकाला बळीचा बकरा बनवून अजूनही मोकळे फिरत असल्याची चर्चा संघटनेने केली होती. Maharashtra 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.